आ आ की साऱ्या भक्तांच्या श्वासात चालणारी तुझीच शक्ती आहे, मग तुला प्रसन्न करण्याची गणराया अरे या भक्तजनांकडे चांगलीच युक्ती आहे. मग सदैव मुखात तुझे नाव घेणे, अरे सदैव मुखात तुझेच नाव घेणे हीच गणराया खरी भक्ती आहे. आणि तुझ्याच चरणावर हे गणराया अरे या भक्तगणांना मिळणारी खरी मुक्ती आहे. आणि बघा बुवा म्हणायचं आहे काय, आज चाहूल लागले प्रत्येक भक्तगणाला त्याच्या बाप्पाची. पण सध्या मित्रांनो कोकणामध्ये आपल्या भात लावणीचा सीझन चालू आहे, बरोबर ना? तो शेतकरी अगदी आनंदाने भरून आपल्या बाप्पाला सांगतोय, बाप्पा अरे तुझं आगमन तर निश्चितच होणार आहे, पण जे काय मी माझं छोटंसं रोपटं लावलंय ते तुझ्या आशीर्वादानं, तुझ्या चांगल्या आशीर्वादानं ते फुलून येऊ दे. माझं जे काही छोटंसं रोपटं आहे त्याला चांगला बहर येऊ दे. आणि तोच विषय हा शेतकरी राजा आपल्या बापाकडे त्याच्या चरणावरती काय मागणं मागतोय म्हणून म्हणायचं आहे. बुवा ऐका की या धरणीवर शेतकरी अहो धान पिकाचे कष्ट करी, अहो या धरणीवर शेतकरी आणि धान पिकाचे कष्ट करी, मग मुखी घेऊन तुझे नाम काम कराया, अरे मुखी घेऊन काम तुझे काम कराया, कृपेची धर छाया हे बाबा तू गणराया, अरे कृपेची धर छाया बाबा तू गणराया. आहा ओ या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, कृपेची धर छाया बाप्पा तू गणराया, कृपेची धर छाया बाप्पा तू गणराया,
धर छाया बाप्पा तू गणराया, कृपेची धर छाया बाप्पा तू गणराया.
ओ या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, कृपेची धर छाया
बाप्पा तू गणराया, कृपेची धर छाया बाप्पा तू गणराया.
आहा. हे भक्ती भावने केली पेरणी स्मरून तुझ लगना,
स्मरून तुझ लगना, स्मरून तुझ लगना.
अरे रुजून आले रूप चांगले तूच रे दया घना,
तू तरे दया घना, तू तरे दया घना.
नांगराला बैल जोडले आता यावे धराया, नांगराला बैल जोडले आता यावे धराया, कृपेची धर छाया रे बाप्पा तू गणराया, कृपेची धर छाया बाप्पा तू गणराया,
धर छाया बाप्पा तू गणराया,
ये.
धर छाया बाप्पा तू गणराया.
आहा. हे शेत लावणीच्या कामाची सुरुवात झाली आता,
सुरुवात झाली आता, सुरुवात झाली आता.
अरे बरसाया त्या मेघराजाला सांग विघ्न हरता,
सांग विघ्न हरता, सात विघ्नहर्ता.
भोळ्या भक्तांच्या या कष्टाला रंग भराया, भोळ्या भक्तांच्या या कष्टाला रंग भराया, कृपेची धरछाया बाप तू गणराया, कृपेची धरछाया बाप तू गणराया,
बाप तू गणराया,
हो या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, कृपेची धरछाया. अरे कृपेची धरछाया हे बाप्पा तू गणराया. आणि म्हणून बघा या ठिकाणी मित्रांनो, त्या लाईटी काय बंद होण्यातल्या नाही. आता हाय त्यात आपला मान्यमान करून घ्या. आणि म्हणून हॉलवालं बघा हो जरा एकदा बक्षीस आलेलं आहे. माझे बंधू, माझे आधारस्तंभ सचिन दादा मालक दादांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा पारितोषिक आले, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा या ठिकाणी स्तवन आणि गान झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं शक्ती तुऱ्याची जी मजा आहे, शक्ती तुऱ्याची जी गंमत आहे ती मित्रांनो गवळणीपासून. आणि म्हणून आज बुवाना गवळण पण अगदी जोमातच देतोय. बुवा परवा तुम्हाला प्रेमान दिला होता, आज तुम्हाला थोडासा प्रेमानच देतोय, पण बघा तुम्हाला इंजेक्शन कसा लागतोय तो बुवा. आणि म्हणून गवळण गातोय. बुवाला पण एक माझं सांगणं आहे, बुवा तीस तारखेला पण तुमच्या हातात तुम्ही तुमचा घेतला होता, आज पाच तारखेला पण परत घ्या. पेन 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 आणि कानाची भोका पण बुवा उघडी ठेवा. बघा म्हणायचं आहे काय, गवळण बुवा गातोय, माझ्या गवळणीच्या प्रत्येक शब्दा शब्दाकडे बुवा तुमचं लक्ष असू द्या. म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.
आ आ आ अरे असा कसा तू रे काना आहेस हरामखोर. काना ए माझ्या सावल्या, राधा तुला तुझी काय म्हणते आई? अरे असा कसा रे काना तू आहेस हरामखोर, मग त्या यशोदे माईच्या जीवाला अरे काना तू का लावलास घोर. मग चोरी कराया फिरतोस काना, अरे चोरी कराया फिरतोस काना, तू घेऊन ही सारी गवळ्याची पोर. आणि म्हणून म्हणते तुला काना सारे, अरे तूच आहेस या गोकुळचा चोर. बघा ओ झिमान, she is my friend. हा, she is my friend Devendra Ziman बुवा. म्हणून बघा बुवा, आज बुवा आज तुम्हाला सांगतो, आज जो हा प्रेक्षक वर्ग जो आलेला आहे ना बुवा, म्हणून तुम्हाला मगाशी पण म्हटलं, आज तुम्हाला बुवा जेवढी ताकद लावते ना तेवढी तुम्ही लावाच बुवा. होऊन जाऊ दे बुवा, आज होऊनच जाऊ दे, बरोबर आहे ना? तुम्ही झोपल्या वाटत. आणि म्हणून मित्रांनो गवळण गातोय बुवा, आता घ्या हातात आणि लिहायला सुरुवात करा. म्हणून म्हणतोय की चोरी करताना राधेने, बघा अहो चोरी करताना राधेने होत तुला जर पाहिला, चोरी करताना राधेने होत तुला जर पाहिला, मग घरी सांगून आले मी काना, अरे घरी सांगून आले मी, अरे काना आता तुझ्या माईला. बघा काना, राधा म्हणते की रात्री तू आमच्या घरामध्ये शिरून आमच्या दह्या दुधाची चोरी केलीस, तेव्हा मी तुला पाहून घेतलाय, तुला पाहिलाय, तुला बघितलाय, तो तूच होतास. बाकीचे पण तुझे सवंगडी होते पण त्यांचा म्होरक्या तूच होतास, तुला बघितलाय. आणि म्हणून माझा विषय कसा आहे की घरी सांगून आले मी, काना आता तुझ्या माईला, तुझ्या माईला सांगून आले काना. अगं यशोदे माई बघ, या तुझ्या पोरानं अक्षरशः आमचं जगणं मुश्किल केलं नाही. घरात आमच्या शिरतोय, आमच्या दह्या दुधाची नासाडी करतोय. काय बुवा तुझ्या काय आयुष्याच्या घरात नाही काय रे? अगदी दाबून चेपून भरलेला आहे तुझ्या पण घरात. मग तू तुझ्या घरातलं खा ना. काय मित्रांनो, तुला आमचा कशाला हवाय? तुला आमचा एवढा गोड लागतो, मग खा. अगदी खाली लागस तर अगदी खा मग तू. पण तुला काना मी माझ्या घरात चोरी करताना पाहिलाय आणि मी ते तुझ्या आईला यशोदे माईला सांगितलंय. एवढाच मित्रांनो विषय आहे. म्हणायचं आहे काय बघा. आहा, चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन होता तुलाच र पाहिला. चोरी करताना राधेन होता तुलाच र पाहिला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला.
घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला.
ओ चोरी करताना राधेन, ए चोरी करताना राधेन होता तुलाच र पाहिला. चोरी करताना राधेन होता तुलाच र पाहिला.
घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला.
आहा, तुला चोरी करायची सांग लागली कशी गोडी,
सांग लागली कशी गोडी, सांग लागली कशी गोडी.
का घेऊन ये दुसऱ्या सोबतीला हे सवंगडी. आहा,
सोबतीला हे सवंगडी, सोबतीला हे सवंगडी.
अशा उन्हाळ पोरांच्या काना, अरे गोकुळचा नंद किशोर गोकुळचा राणा तू या अशा उन्हाळ पोरांच्या नादाला कशाला लागलायस कान्हा? राधा तुला प्रेमानं सांगते, अरे माझा जीवलग आहेस तू, मग या उन्हाळ पोरांच्या नादाला लागून स्वतःच्या नावाची बदनामी कशाला करून घेतोयस म्हणून म्हणायचंय. अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला, अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला.
घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला.
तू गोकुळीचा राणा, तुझी सवय नाही बरी,
सवय नाही बरी, तुझी सवय नाही बरी.
बघ होशील बदनाम, तुला सांगते मी बरोबरी.
तुला सांगते मी बरोबरी, तुला सांगते मी बरोबरी.
तुला देईन प्रेमान, तुला देईन प्रेमान सारं दही दूध खायला, तुला देईन प्रेमान सारं दही दूध खायला. घरी सांगून मी आले कान्हा आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला,
घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला.
चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन होता तुला तर पाहिला, चोरी करताना राधेन होता तुला तर पाहिला.
घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला.
मग घरी सांगून आले मी ए कान्हा, अरे आता तुझ्या तुझ्या अरे तुझ्या त्या माईला. आणि म्हणून बघा मित्रांनो, कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना लेखी विषय देत असतो. मी परवा सुद्धा बुवांना तोच विषय दिला आहे आणि आजही बुवांकडे मी माझी लेखी प्रत दिलेली आहे, परंतु रसिक प्रेक्षकांच्या कानावरती माझा विषय असावा म्हणून म्हणायचं आहे काय बघा की कोणत्या सद्गुरूने कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? बुवा त्या सद्गुरूचं नाव काय? खाली बुवा माझी टीम पण अशी आहे की नारद मुनी सोडून उत्तर बुवा अपेक्षित आहे. आज मला वाटतं तुमचे गुरुवर्य, तुमचे वडील स्वतः जातीनिशी या कार्यक्रमाला हजर आहेत. बुवा परवा तुम्हाला विषय दिलाय, आज कुठेतरी एक अशी खात्री बाळगतो, आशा बाळगतो गुरुवर्य सोबत आहेत, कुठेतरी माझ्या विषयाला हात घालाल बुवा. पण जर बुवा हा हरभरवरनं जर सेंटरला शिरलो बुवा तर कपडा कुठं कुठं फाडीन दुसऱ्या बारीत तुम्हाला अजून अंदाज नाही बुवा माझा. म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा, हा मी तुम्हाला परवा पण म्हटलंय बुवा, तुमचा आणि माझा काहीच बुवा वाद नाही.
हा फक्त पाच मिनिटं, बारी संपवणार, फक्त पाच मिनिटं. हा आणि म्हणून बुवा तुमचं आणि माझं काहीच वाद नाही बुवा, काहीच वर नाही बुवा, पण हा जो बसलेला समाज आहे, हा जो रसिक राजा आहे, याचं मनोरंजन करणं बुवा तुमचं आणि माझं काम आहे. आणि म्हणून बघा पुढचा विषय, सागर येरसकर येसरकर दादांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. म्हणून म्हणायचं आहे बघा काय शेवटचा विषय गातोय, बघा काय म्हणायचंय. अहो आज या सामन्यातील शब्दांना सुरांची धार पाहिजे, मग विषय माझा फोडण्यासाठी झिमन बुवा तुमच्याकडे ग्रंथाचा आधार पाहिजे. अहो शास्त्रात केलेला तो तलवारी सारखा वार पाहिजे, आणि तुमच्या सारख्या शाण्या बुवाला अहो बुवा मोजक्या शब्दांचा मार पाहिजे बुवा. म्हणून म्हणतोय बुवा बघा, हा आणि यांचा डायलॉग आहे तो, शाण्याला म्हणतात शब्दाचा मार, पण बुवा हा शाणा लय येडा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो बुवा, म्हणून तुम्हाला आधीच सांगून ठेवतो, परवा दुसऱ्या बारीत बुवा कुत्रा बित्रा आहे ना, तुम्हाला आज गाढव कसा लावून जातो बघा बुवा. आणि म्हणून बघा बक्षीस आलेलं आहे कोकण कला मंच प्रस्तुत मुंबई या नमन मंडळाचे निर्माते सन्माननीय दिनेशजी कुरतडकर साहेब. सर्व कलावंत कलाकारांना प्रोत्साहन देऊन कलाकारांच्या सदैव पाठीशी उभे राहून आपली कला जिवंत राहिली पाहिजे हे उद्दिष्ट कायम मनात धरून कलावंत कलाकारांवर आणि कलेवर निष्ठावंत प्रेम करणारे, तसेच नवीन गायकांच्या आवाजात गाणी रेकॉर्ड करून लोकांपर्यंत नवीन गायकांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवणारे, नवनवीन कलाकार आपल्या समोर उदयास आणणारे, तसेच सर्व कलावंत आणि कलाकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे कापडगावचे सुपुत्र सन्माननीय दिनेशजी कुरतडकर साहेब, तसेच या कलामंचाचे मार्गदर्शक सन्माननीय संदीपजी सावंत माऊली, गोपाळजी कारंडे, तसेच शाहीर संजयजी कांबळे, निलेशदादा झेपले यांच्या हस्ते शाहीर राजेश बुवा निकम यांच्या उत्कृष्ट आवाजासाठी रोख रुपये एक हजार एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलंय. मानाचा मुद्रा. आणि म्हणून बघा बुवा विषय कसा गातोय बघा. अरे आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलंय राहून. बघा दोन हजार वीस दोन हजार वीस हा काहींसाठी एवढा धोकादायक ठरला मित्रांनो. कोरोना सारखं महामारीचं संकट आलं होतं, पण बिचार ज्यांचा मूर्त निघाला होता ते बिचार व्हायनावच राहिलं हो. तारीख काढली की कोरोना आला. माझे आधारस्तंभ सन्माननीय दिलीपजी नामे माऊली देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मानाचा मुजरा करतो. बघा ना, कोरोना असा काय होता, लग्नाची तारीख काढली की कोरोना आला, आडवाडलेलं होतं. आणि म्हणून याच विषयावर त्या गायकानं गाणं लिहिलं होतं. आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलं राहून. म्हणून बुवा बघा, अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा. ओ झिमान, तुम्हाला परवा पण दिलाय आणि आज पण देतोय. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. वा, आज तुमची ताकद लावा, तुमची अक्कल लढवा. माझ्या विषयाचं उत्तर बुवा शास्त्रात दडलेलं आहे, शास्त्रात अडकलेलं आहे म्हणून म्हणायचं आहे. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्या भडकून. वा हा ते कुत्रा बित्रा आणलास ना बुवा, घोडा लावून जाईन तुला दुसऱ्या बारीत. अरे जर का आलास माझ्या भडकून, मग तुला लागणार आज मी सडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून.
आलास माझ्यावर भडकून तुला लागणार आज मी सडकून. जर का आलास माझ्यावर भडकून तुला लागणार आज मी सडकून.
ये प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, ये प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्या भडकून. ऐका हरदासाच्या नारा, याचा विचार करावा जरा,
याचा विचार करावा जरा, याचा विचार करावा जरा.
चरण गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडविल तुमची तारा.
गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडवील तुमची तारा.
अरे येऊन रणा उत्तर देना, येऊन रणा उत्तर देना, आज जाऊ नको तू धडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. आलास माझ्या भडकून, तुला लागीन आज मी सडकून.
आलास माझ्यावर भडकून तुला लागणार आज मी सडकून. जर का आलास माझ्यावर भडकून तुला लागणार आज मी सडकून.
अरे प्रश्न हा जुना मी सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. अरे जर का आलास माझ्यावर भडकून ए, तुला लागीन चांगलाच सडकून. आणि म्हणून मित्रांनो, ज्या तऱ्हेनं माझ्या मला माझ्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय दिला, त्याच पद्धतीनं शाहिरांना देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय द्यायला अशी आशा बाळगतो. आणि मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.